नमस्कार मित्रांनो, मी सौरभ कदम तुमचं स्वागत करतो पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण आज चाललेलो आहे दीड दिवसाचं गणपती विसर्जन बघायला. आपल्यासोबत आहेत साहिल, जिनय आणि हा माझा भाव आहे आणि साहिल आहे. तर चला. तर मित्रांनो, हा आपला मित्र आहे कार्तिक, याचा गणपती आहे दीड दिवसाचा.
तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश.
पुढच्या वर्षी लवकर या.
लवकर या आणि लवकर या, लवकर या, लवकर. गेले खोल गेले ना किती खोललं काय?
हे बाजूला.
जाऊ दे, लाटव जाते. जाऊ दे लाटव. आधी तिथं बसतो. आम्ही पुन्हा बसतो. आम्ही इथं घर लावतो, घर. घर लावतो, घर लावू काय घर?
रिटर्न येतील नाही तर परत.
हो, आम्हाला घर टाका लागेल तिथे. खाली उभी बुडी मार. नाही नाही, एके ओ एके बुडो लाव आम्ही दोन. नाही, पाय बाहेर फेकतो जरूर.
बाहेर आला.
पाऊस आता उघडला. अरे पाय सोडला. अरे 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 अरे,
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई ये कहाँ फंस गया भाई मैं? भाई ये क्या हो रहा है? भाई भाई मुझे कॉकरोच बना दे भाई, ये मुझे आगे नहीं जाने दे भाई, मेरी ट्रेन छूट रही।
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.